नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर गुरुवारी आहे कार्तिक अमावस्या. आता अमावस्या म्हटलं की आपण आपल्या पूर्वजांची सेवा म्हणा किंवा पिंडदान, तर्पण हे करतच असतो. आता आपल्या घरामध्ये पितृदोष लागल्यानंतर म्हणजेच की घरातील ज्या आपण काय समस्या उद्भवतात त्यावेळेस पितृदोष असल्यानंतर ह्या सगळ्या घरामध्ये गोष्टी घडत असतात. तर पितृदोष लागल्यानंतर कोणत्या गोष्टी आपल्यामध्ये घडतात किंवा पितृदोष असल्यानंतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला मुठभर दहीभात ठेवल्यानंतर आपल्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होतो. तर याबद्दलची सगळी माहिती एक मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे, तर या चॅनलवरती तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. म्हणजे तुमच्या घरामध्ये पण पितृदोष लागल्यानंतर कोणत्या गोष्टी घडत असतील, मग त्यासाठी तुम्ही मग मुठभर दही भाताचा कसा उपाय करायचा आहे, पितृदोषासाठी कोणत्या सेवा करायच्या आहेत, याबद्दलची सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ आवर्जून बघा, म्हणजे तुमच्या पण घरातील कितीही प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. श्री स्वामी समर्थ.